माहिती, मनोरंजन आणि देशभरातील प्रत्येक नवीन घडामोडीसाठी आजच सबस्क्राईब करा all reach media चॅनलला आणि हो, हा घंटा दाबायला मात्र विसरू नका, नेहमी विसरता तुम्ही.
नमस्कार, all reach media प्रस्तुत yavatmal washim लोकसभा मतदारसंघाचा सर्वात मोठा सोशल मीडिया सर्वे या कार्यक्रमात आपलं स्वागत. मी gokul, आपण दारव्यामध्ये आहोत. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, काही विद्यार्थी आहेत, त्यांना काही प्रश्न विचारत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे ऑल रिच मीडियामध्ये. आपले सध्याचे ज्या विद्यमान खासदार आहेत श्रीमती bhawna gawali यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का एकंदरीत?
नाही आहे. कारण असं की 15 वर्षाचा कालावधी त्यांचा उलटून गेला, पण अजूनही आमच्या तालुक्याचा, दारव्हा तालुक्याचा असा कोणताच विकास झालेला नाही. त्या कारणानं आम्ही समाधानी नाही आहे.
तुम्ही समाधानी आहात का सर ताईंच्या कारकिर्दीबद्दल?
तसं बाकी दुसऱ्या याच्यात पाहता थोडं समाधानी आहे. आणि म्हणजे दारव्हाशी जेवढा माझा काही संबंध नाही आला, पण यवतमाळच्या बाबतीत जर पाहतो म्हटलं तर थोडंफार समाधानी आहे.
अच्छा, म्हणजे यवतमाळच्या जर लक्षात घेतलं तर तुम्ही समाधानी आहात थोडेफार त्यांचे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांनाही प्रश्न विचारूयात. ताईंच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
समाधानी आहात दादा?
नाही.
तुम्ही समाधानी आहात का ताईंच्या कामगिरीबद्दल?
कारण भावनाताई गवळींनी आतापर्यंत आमच्या गावामध्ये कुठलंही काही आणलं नाही. वाशिम आणि yavatmal लोकसभा विधानसभा यामध्ये त्यांनी कोणतेही काही कार्य केलेले तेवढे आढळून देत येत नाही. फक्त छोट्या मोठ्या कामासाठीच त्यांनी कार्य केलेलं आहे. व तसेच भावनाताई गवळींनी वाशिममधून एक रेल्वे मार्ग तयार केला, वाशिम ते अकोला किंवा पंढरपूर जाण्यासाठी एक रेल्वे सोडली होती. त्यानंतर त्या जेव्हा election ला उभ्या राहिल्या तेव्हा आमच्या गावामध्ये ज्या ज्या माता भगिनी येतात, वृद्ध महिला येतात, त्यांच्या त्या दर्शनासाठी जिंकून येण्यासाठी त्या आमच्या गावामध्ये खेडेगावामध्ये आलत्या. पण त्याच्या व्यतिरिक्त त्या अजूनही आमच्या गावामध्ये
ताईंची एकंदरीत विशेष समाधानी कामगिरी नाही असं तुमचं म्हणणं आहे एकंदरीत?
हो. पण नवीन चेहरा आम्हाला हवा आहे की जसं उमलतं फूल असतं एखादं, तशा उमलत्या फुलासारखा एखादा नवीन चेहरा जर आम्हाला भेटला तर त्या फुलाचा आस्वाद आम्ही चांगल्या प्रकारे घेऊ शकेल, एवढीच एक विनंती आहे.
नवीन चेहरा पाहिजे असं एकंदरीत विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आपल्याला नवीन चेहरा आवश्यकता वाटतो का? म्हणजे ताईंची कामगिरी विशेष वाटत नाही आपल्याला की ताईंची कामगिरी राहिली कशी आहे?
नाही ताई, नाही, ताईंची समजा आता 20 वर्ष झाले आम्ही पाहू राहिलो, समजा चार चार चौथी टर्म आहे. त्याबद्दल बा ताईची तशी अपेक्षा म्हणजे जे उत्तर पाहिजे होतं आम्हाला ते मिळालं नाही.
अपेक्षित विकास केला नाही ताईंनी तर काय वाटतं आपल्याला ताईंच्या कामगिरीबद्दल समाधानी आहात का?
विकास नाही, नाही, नाही केलेलाच नाही.
हो, समाधानी आहे.
ते.
समाधानी आहेत. चला, काही समाधानी आहेत, काही समाधानी नाहीत. आपल्यासोबत दुसरे काही विद्यार्थी त्यांना प्रश्न विचारत. ताईंच्या कामगिरीबद्दल समाधानी आहात का? पळू नका, घाबरण्याचं कारण नाही आहे. समाधानी आहात तुम्ही?
हो, समाधानी.
नाही.
समाधान नाही. का बरं समाधान नाही? 20 वर्षापासून ताई खासदार आहेत, तर त्यांनी पुरेसा विकास केला नाही का आपल्या yavatmal जिल्ह्याचा?
नाही, पुरेसा विकास केलेला नाही. जसं पाहिजे तसं अजून काय आढळून आलेलं नाही आम्हाला.
अच्छा,
अजून काही विकास दिसून येत नाही आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न सोडण्यात ताई कितपत यशस्वी ठरल्या? सर, आपल्याला आपलं काय वाटतं?
यशस्वी तर ठरलेला नाही आहे, कारण की 15 वर्षाचे खासदार म्हटल्यानंतर त्यांनी या yavatmal जिल्हा किंवा वाशिम जिल्हा भरपूर विकास झाला पाहिजे होता. कारण की इतके वर्षाची कारकिर्दी झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी नवीन चेहरा दिसायलाच नको होता, कारण की 20 वर्ष जवळपास त्यांना होत आहे.
आपल्याला काय वाटतं, 20 वर्षाचा कालखंड कमी पडला ताईंना विकास करण्यासाठी की पुरेसा आहे तो?
20 वर्षाचा कालखंड म्हणजे भरपूर झाला. कोणाला असं चिन्हच नको होतं की बोट ठेवण्यासाठी की बा दुसरा व्यक्ती निवडायचा म्हणून. ताईंचा जय जयकार व्हायला पाहिजे होता, पण तशी कामगिरी नसल्यामुळे नवीन चेहऱ्याची आवश्यकता आहे. आणि आमच्याकडून आम्ही असं म्हणतो की माणिकरावजी ठाकरे पुन्हा जर या रणांगणात उतरले तर फार चांगलं होईल आणि yavatmal जिल्ह्याचा, वाशिम जिल्ह्याचा विकास होईल असे आमची अपेक्षा आहे.
ताई विकास तर 20 वर्ष ताईला झाले तर विकास करण्यात ते अपुरे ठरले का? 20 वर्ष कमी पडली की अजून त्यांना वाढून देण्यात काय वाटतं आपल्याला?
जसं 20 वर्ष तर खूप जास्त झाली आहे. जसं आता म्हणजे जर कुठला बदल केला तर कदाचित बदल होऊ शकेल, कदाचित चेहरा बदलायला हवा असं मला पण वाटतं.
20 वर्षाचा कालखंड पुरेसा असतो. एक लहान जर बाळात जन्मलं तर एक मतदार म्हणून तो तयार होतो. तर 20 वर्षामध्ये ताईंनी असा अपेक्षित विकास केला नाही असं आपलं म्हणणं आहे. तर दारव्यामध्ये काही फॅक्टरीज वगैरे लागल्या असतील मग या 20 वर्षाच्या कालखंडात?
नाही.
एकही कोणता विकास झालेला नाही त्यांच्या हातून.
शेतकऱ्यांचे प्रश्न काही सुटले असतील मग या 20 वर्षात?
शेतकरी तर सगळे <laughs> रडत आहे सगळे शेतकरी.
आपण आपल्यासोबत विद्यार्थी आहे जे कदाचित शेतकऱ्यांचे पुत्र असू शकतात. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले का दादा काही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. ताईंना होर्डिंगच्या पलीकडे आणखी सुद्धा बघितलं पण नाही आम्ही स्वतःहून. अशा आल्या बा कोण्या कार्यक्रमाला असा आणखी एक चेहरा पण दिसला नाही ताईचा.
आपल्याला रोजगारही मिळाला असेल ना त्यांच्या कारकिर्दीमध्ये?
काहीच नाही, 20 वर्षात काहीच भेटलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही. एकंदरीत ज्वलंत प्रतिक्रिया सगळ्यांच्या. तर नवीन चेहऱ्याला संधी मिळणं आवश्यक आहे, तर मग सगळ्यांचं असं म्हणणं आहे, नवीन चेहऱ्याला सर संधी मिळणं आवश्यक आहे.
हो हो, नवीन चेहऱ्यांना संधी मिळणं आवश्यक आहे.
सध्या सरांनी जसं माणिकराव ठाकरे यांचं नाव सांगितलं, स्वागतच आहे त्याचं. एकंदरीत आपल्यासोबत 3 ते 4 नावं आहेत जे ट्रेंडिंग आहे मतदारसंघामध्ये. पहिलं नाव ऑब्व्हियसली माणिकराव ठाकरेंचं आहे, जे काँग्रेसकडनं राहू शकतात लोकसभेला उभे. पहिलं नाव तर असं होतं की शिवसेनेच्या bhawna gawali या पुन्हा election ला उभ्या राहतील. तिसरं नाव आहे premasai maharaj, सध्या युवा वर्गात प्रचंड चालू आहे आणि किंवा अध्यात्माचाही चेहरा आहे, हिंदुत्वाचाही चेहरा आहे. तसे 2-3 नावं आहेत. एकंदरीत म्हणण्याचा अर्थ हाच आहे की नवीन चेहरा जर उभा राहिला तर एप्रिलमध्ये निवडणूक आहे, तर आपल्यासारख्या शिक्षक वृंदांचा, विद्यार्थी मित्रमैत्रिणींचा त्यांना पाठिंबा मिळेल का नव्या नेतृत्वाला?
हा, मिळेल ना.
नवीन चेहरा जर उभा राहिला तर आपला पाठिंबा मिळेल का?
मिळेल मिळेल.
सर, नवीन चेहरा जर उभा राहिला तर आपल्यासारख्या शिक्षकांचा
नवीन चेहऱ्याचं कसं आहे की नवीन चेहरे पुन्हा हेच कंडिशन येऊ शकते, त्यासाठी अनुभवी आणि हे सर्व अनुभव असलेले maharashtra लेवलवर कामगिरी केलेले असे पुन्हा आपल्याला मिळत आहे, हेच आमचं भाग्य समजून मी तर असं म्हणतो की माणिकरावजी ठाकरे यांना चान्स मिळायला हवा.
नवीन नेतृत्वाला संधी मिळणं आवश्यक वाटते की युवा वर्ग आहे, तुम्ही काय वाटतं?
नाही, काही गरज नाही नवीन चेहऱ्याला, कारण की अनुभवी माणसं जर राजकारणात असले पहिलेपासून तर आणखी याच्यापेक्षा जास्त विकास होईल असं मला वाटतं वैयक्तिक. आणि लुंगीवाल्यांना तर अजिबात राजकारणात जाऊ नये असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
तर या होत्या NSPM महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. अतिशय चांगले ते बोलले आहेत आपल्यासोबत. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.